टॉप वन मध्ये असणारा हा संघ पाहतोय. चॅम्पियन ट्रॉफी मध्ये आपला संघ टॉप फोर मध्ये घेऊन गेला हा संघ. खरंच welcome cocoa संघ, तुमचं देखील सहर्ष स्वागत. पहिली मॅच कुसूर वनवारी संघाने जिंकली. नेक्स्ट मॅच आपण पाहतोय कुसूर संघ toss win, select to bat first. Fifty plus धावा ठोकण्याची गरज असेल का कुसूर संघाला? कारण अनुभव घेऊन आले patan तालुक्यासारखे एवढी मोठ्या मंचवरती आपला संघ टॉप टू मध्ये घेऊन जाणारा संघ पाहतो. खरंच कौतुक करावं लागेल या संघाचं. आई माळाचा आशीर्वाद नेहमी असतो या संघाच्या पाठीशी. असा एक संघ पाहतोय आपण कुसूर संघ.
एक बिसलेरी
काही संघ प्लीज नितीन, जर आपली चावी कोणाची पडली असेल तर काळजी घ्या प्लीज. हरिदादा, कोणाची चावी बाईकची असेल तर बघायचंय प्लीज. कोणाची चावी हरवली असेल मित्रांनो. काही संघ मला वाटतं आपली असेल, आपली मॅच हरला, चावी देखील हरवली का बघा. सर्वांनी काळजी घ्या. आपली कोणाची बाईकची चावी हरवली असेल तर प्लीज इकडे असेल. शॅनची चावी असेल प्लीज बघायचंय कोणी. काही संघाची आहेस ना प्लीज? संतोष, तुमची चावी आहे का? ओके, पंच तुमची चावी असेल, नो डाऊट कुलदीप सरांची चावी असेल. ओके, ठीक आहे. मेन पंच पाहतो आपण कुलदीप सर, समोरचे पंच पाहतो. लगेच ग्रीन सिग्नल जो पंचाचा मॅच लवकर सुरुवात. टॉस जिंकला आणि बॅटिंगचा निर्णय घेतला. स्ट्रायकिंगला फलंदाज विनायक, तर नॉन स्ट्रायकिंगला सूरज मिस्टर के पी एल. मॅचला करूया सुरुवात. आज पाचगणी संघ देखील मजबूत दिसतोय. आज क्वालिटी संघ, आज क्वालिटी मॅच पाहायला मजा येईल दोन्ही टीम मध्ये. मॅचला करूया सुरुवात. पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल. पहिला चेंडू ओव्हर क्रमांक एक मध्ये. हो, पहिला चेंडू वेगाने टाकला, थोडासा ऑफस्टिक होता. पहिला चेंडू या सिटीचा व्हाईट बॉल, व्हाईट प्लस एक, तब्बल दोन धावांचा मोहरा. पहिला चेंडू थोडीशी गच्चा सुरुवात होते पाचगणी संघाकडून, चांगली सुरुवात होते कुसूर संघाकडून. डॉट चेंडू नाही तर डॉट. पहिल्या षटकामध्ये व्हाईट प्लस वन, तब्बल दोन धावा. हो हो या बॅटच्या रडारमध्ये होता कॅचचा कॉल, तिथे क्षेत्ररक्षण नसेल. चेंडू निघून जातोय सीमारेषा पार, वन बाउन्स निघून जातोय चार धावांसाठी ऑन साईडला. पहिला चेंडू विनायकचे इरादे फर्स्ट. पहिला चेंडू चौकार. काय पाहतोय बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये, क्वालिटी बॅटिंग पाहतोय कुसूर संघ. खरंच कौतुक करावं तेवढं कमी असेल या संघाचं. आई मळाईचा आशीर्वाद नेहमी असतो या संघाच्या पाठीशी.
चांगला संघ, मजबूत संघ का बनलाय? कारण प्रॅक्टिस करून मित्रांनो दिवसाची रात्र सकाळी उठावं लागतं, प्रॅक्टिस करावी लागते, म्हणून हा संघ मजबूत बनतो. हो हो यावेळी चांगला चेंडू, चांगला फटका, कमबॅक केला गोलंदाजाने. हो हो शतक थोडासा फंबल होतो, वेगाने एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, फंबल होतो तो पण वेगाने दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. अशा चुका करून चालणार नाही, कारण समोर कुसूर सारखा संघ असेल. कुसूर संघाला कसं कमी धावेपर्यंत रोखायचं हाच प्रयत्न करावा लागेल. कसं कुसूर संघ एकदा बॅटिंग करायला लागला की थांबायचं नाव घेत नाही. दोन चेंडूचा खेळ झाला, धावफलक जाऊन पोहोचला आठच्या घरात. दोन चेंडू आठ धावा. हो हो यावेळी फटका बसला, कॅचचा कॉल, कॅच ही महत्वाची असेल, विनायकची विकेट महत्वाची असेल. कॅचचा कॉल आणि कॅच पकडली जाते, सिंपल कॅच आणि फलंदाज बाद होतो विकेट. काय झेल पकडली, लाजवाब झेल पकडली जाते. विजयने क्वालिटी झेल पकडली, क्वालिटी संघाचा कॅप्टन असेल, संघाचा हुकमी एक्का असेल. ऑन साईडला कॅच पकडले, विनायकला डगआउटचा रस्ता दाखवला जातो. कुसूर संघाला पहिला धक्का लागतोय तो म्हणजे विनायकच्या रूपात. ओव्हर क्रमांक एक मध्ये पहिला धक्का, Vinayak back to the dugout.
बोलतो का? ठीक आहे, बरं झालं. मग नाश्ता करीन जाऊन नाही थांब जरा दोन मिनिटं.
मैदानाच्या आतमध्ये चालला एक धाकड फलंदाज, संघाचा हुकमी एक्का शैलीत चाललाय. पहिली विकेट विनायकला धावफलक जाऊन पोहोचले आठच्या घरात. चेंडूचा खेळ झाला तो म्हणजे सिंगल, फक्त तीन धावा झालेत आठ, तीन चेंडू आठ धावा. ओव्हर क्रमांक एकचा खेळ पावबेचा षटक असेल. ऑन साईडला फटका चांगला होता, शैलेश आला, ऑन साईडला फटका गेला, चेंडू one bounce two bounce gather करीपर्यंत दोन धावा वेगाने पूर्ण केल्या जात आहेत. दोनच धावेवरती समाधान मानावं लागेल आणि दोन धावेने धावफलक जाऊन पोहोचेल ते म्हणजे डबल डिजिट दहाच्या घरात. चार चेंडू या खेळ झाला, टू टू गो, महत्वाचे दोन चेंडू.
शैलेश
सगळ्यांना फलंदाज शैलेश पाहतोय पावरप्लेचे षटक. आज कुसूर संघाला थोडंसं बॅकफुटला जायला लागेल का? महत्वाचे दोन चेंडू. हो हो यावेळी देखील ऑन साईडला चाबूक शॉट, शॉर्टम जॅक केलाय, हा शॉर्टम पुल केला जातो आणि पंच आपल्याकडे सांगतात या सिटीचं maximum big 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 षटकार. It is a क ड क धावा मिळतील पुऱ्या अर्धा डझन. शैलेश आला डगआउटमधून सेट होऊन आला होता, पहिला चेंडू पाहिला आणि दुसऱ्या चेंडूवरती आक्रमण केलं. चेंडू निघून जाते सहा धावांसाठी आणि सहाने धावफलक जाऊन पोहोचते ते म्हणजे तब्बल सोळाच्या घरात.
मॅच आहे मी नाश्ता करतो, एक मिनिट, एक इनिंग.
हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू, कमबॅक केला जातो. एक धाव चोरटी, एका धावेचा प्रयत्न आणि एक धाव वेगाने पूर्ण केली जाते आणि दुसऱ्या पहिल्या षटकाची होते समाप्ती आणि धावफलक जाऊन पोहोचते म्हणजे तब्बल सतराच्या घरात. जशी मुंबईची लोकल ट्रेन वेगाने भागते, दादर कुर्ला पळते, तसं धावफलक वेगाने पळाले सतराच्या घरात. पावरप्लेचे षटक धावा झाले त्यामध्ये सतरा. अजून सूरजचा पिक्चर बाकी असेल, सूरजनं अजून पिक्चर दाखवायला चालू केलेला नाही, शैलेचा पिक्चर चालू झालाय. महत्वाचे बारा चेंडू, आपण कॅमेरा वर्क पाहतोय, खरंच कौतुक करावं लागेल. आज दोन दोन कॅमेरा वर्क पाहतोय आपण KeyScorer च्या माध्यमातून. एक दमदार स्पर्धा लालवाडी आयोजित आई विठलाई देवी भराडी देवी चषक दोन हजार सव्वीस ची दमदार स्पर्धा. खरंच कौतुक करावं लागेल या स्पर्धेचं, या संपूर्ण टीमचं. लालवाडी संघ आज नवीन जर्सी पाहतोय, खरंच कौतुक करावं लागेल. आज नवीन जोश असेल लालवाडी संघाकडे. ओव्हर क्रमांक तीन मध्ये गोलंदाज पाहतोय आपण विठ्ठलला. हो हो, बॅटची कडा वेगाने टाकला होता. बॅटची एक तिकी एज आणि सिंगल एक धाव. एका धावेने धावफलक जाऊन पोहोचतोय अठराच्या घरात.
विठ्ठल विठ्ठल. हां.
ओव्हर क्रमांक दोन मध्ये विठ्ठल पाहतो. एक मुंबई पोलीस दलामध्ये विठ्ठल देखील आपण पाहतो. चांगले हाईट, लांब लचक लाईनअप, त्याला देखील क्रिकेटचा खूप नाद असेल असा एक विठ्ठल पाहतो. पाचगणी गावचा एक आयकॉन खेळाडू विठ्ठल शेळकेला पाहतोय आपण. खरंच कौतुक करावं लागेल या टीमचं. पहिला चेंडू होते एक सिंगल, धावफलक जाऊन पोहोचले अठराच्या घरात. एक चेंडू अठरा धावा. सेकंड फलंदाज शैलेश. हो हो, वेगाने टाकला, ब्लॉकर टाकला होता. शैलेशच्या पायामध्ये बेड्या ठोकल्या जात आहेत. गोलंदाज विठ्ठल आपली छाप सोडून जातोय. पहिले दोन चेंडू अप्रतिम हाताळले जात आहेत. वेगाने शैलेशला थांबवलं जातंय. लाजवाब गोलंदाजी. जसा लाईनअप पाहतोय तशीच गोलंदाजी पाहतो या गोलंदाजाची विठ्ठलची. पहिले दोन चेंडू चांगले पाहतोय. आता शैलेश काय करेल? महत्वाचा एक चेंडू. हो हो, पुढे येऊन खेळायचा होता. पुन्हा एकदा बॅटची टिकी, कारण वेगावरती स्वार असलेला हा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये विठ्ठल शेळके पाहतोय. लाजवाब गोलंदाजी. का मी मुंबई पोलीस दलामध्ये काय का मी मुंबई पोलीस दलामध्ये उतरलं जातोय? कारण माझी ताकद, माझा लांब लचक लाईनअप ताकद दाखवली जाते विठ्ठलकडून. चेंडूचा खेळ झालाय, तीन धावा झाले त्यामध्ये एकोणीस नाईन्टीन. कमबॅक करावं लागेल पाचगणी संघाला. तीस प्लस धावा तोपण्यापासून थांबावं लागेल कुसळून संघाला, कारण कुसळून संघाचा बॉलिंग अटॅक देखील तगडा असेल. स्लोवर गेंद, स्लोवर गेंद, टप्पा खेचला, टप्पा खेचला जातोय आणि बायची एक सिंगल धाव. लाजवाब गोलंदाजी या. टाळ्या हो द्या गोलंदाजसाठी एकदा यार. कमबॅक करून दिला विठ्ठलने संघाला. महत्वाचे चार चेंडू आणि धावफलक जाऊन पोहोचल्यामध्ये जे ट्वेंटी वीस धावा. लाजवाब गोलंदाजी. चार चेंडू हाताळे, चार जे चार चेंडू शैलेशच्या पायामध्ये बेड्या ठोकल्या जात आहेत. सिंगल धावेने फक्त उभं केलं जात आहे. नॉन स्ट्रायकिंगला फलंदाज सूरज अजून उभा असेल. नॉन स्ट्रायकिंग सर्व खेळ पाहिला जातोय. तब्बल खेळ झालाय मग ते म्हणजे दहा चेंडू नॉन स्ट्रायकिंग सूरज पाहतोय. महत्वाचे दोन चेंडू, टू टू गो. शैलेशला आता बॅटिंग करावी लागेल. मोठा फटका खेळणं गरजेचं असेल. मोठा फटका येईल का या चेंडूवरती? हो, चांगला चांगला चेंडू, चांगला चेंडू, डॉट चेंडू. यस यस, कमबॅक केला जातो. टाळ्या हो द्या यार. कौतुक करावं लागेल या विठ्ठल शेळकेचं यार. लाजवाब गोलंदाजी. ज्या शैलेशने षटकार ठोकला होता त्या शैलेशला जाग्यावरती बेड्या ठोकल्या जात आहेत. सांगितलं जाते, तू शेर तो मै सव्वा शेर, तू दस नंबरी तो मै ग्यारा नंबरी.
तुझा खेळ चांगला असेल, माझा देखील खेळ चांगला असतो. लगातारचे पाच चेंडू लाजवाब हाताळलेत. आता महत्वाचा एक चेंडू, अचूक टप्पा असेल का? फसला जाईल गोलंदाज. हो, या वेगाने शैलेश शैलेश वेगाने एक धाव पूर्ण केली जाते. काय होतंय, काय बिघडतंय? नॉन स्ट्रायकिंगचा चान्स, हो, रनआउटचा चान्स आणि विकेटचं पतन. शैलीची विकेट सॅक्रिफाईस केली जाते, कारण सूरजने तब्बल बारा चेंडू नॉन स्ट्रायकिंगवरून पाहिले जात आहेत. आता सहा चेंडू स्वतः खेळेल. बारा चेंडू या खेळ झाला, धावफलक जाऊन पोहोचले ते म्हणजे ट्वेंटी वन, एकवीस धावा. टाळ्या होऊ द्या या गोलंदाजासाठी, फक्त दिल्या जातात त्यामध्ये तब्बल चार धावा. यार लाजवाब गोलंदाजी, कौतुक करावं लागेल या गोलंदाजाचं. बारा चेंडूचा खेळ झाला, धावा झाले ट्वेंटी वन, एकवीस धावा. महत्वाचे सहा चेंडू. चला स्पीडअप करा लगेच. पाचगणी संघ अरुण लगेच करा स्पीडअप. खरंच पाचगणी संघ पाहतोय, देवादादा संपूर्ण टीम असेल त्यांची, अरुण दादा असेल, संपूर्ण त्यांची टीम असेल, खरंच कौतुक करावं लागेल या टीमचं. एक चांगली स्पर्धा पाहतोय. केदारलिंगचा आशीर्वाद नेहमी या टीमच्या पाठीशी असतो. अर्थातच केदारलिंग स्पोर्ट केदारलिंग स्पोर्ट पाचगणी संघ पाहतोय. महत्वाचे सहा चेंडू. सगळेला फलंदाज मिस्टर के पी एल सूरज असेल. पहिला चेंडू फेस करेल स्वतःच्या फॉलो मध्ये. सहा चेंडूचा खेळ, ओव्हर क्रमांक तीन मध्ये गोलंदाज पाहतोय आपण
आबा आबा.
विकासला. हो, पहिला चेंडू ऑफ स्टिकला टाकला जातो. पहिला चेंडू या सिटीचा व्हाईट बॉल. आपले मेन पंच आपल्यापर्यंत पोहोचवले जाते. पहिला चेंडू वाईट येतो.
खरंच कौतुक.
ट्वेंटी टू, बावीस धावाची खेळी झाले. खरंच पंच पंचाचं देखील कौतुक करावं लागेल. कुलदीप सर असतील, संदीपजी पाटील सर असतील. हो, स्लो गेम टाकला होता, टप्पा फसला होता की चेंडू निघून जाते. कॅचचा कॉल, ही कॅच मात्र असेल. हो हो, कॅच होते जमिनीला दान. अशा चुका करून चालणार नाही. पकडा कॅचेस, जिंका मॅचेस. ही कॅच झाली ड्रॉप आणि त्याच्यानंतर सूरजला जीवदान. हे जीवदान तुम्हाला महागात पडू शकतं. ही कॅच महत्वाची होती. धावफलक जाऊन पोहोचतो ट्वेंटी फोर. हो, या ऑन साईडला अजून एक चान्स असेल कॅचचा. कॅच सुटली आणि त्याच्यानंतर जखमेवरती मीठ चोळलं जातंय. ऑन साईडला फेकून दिला जातोय. Big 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 षटकार सहा धावांसाठी. म्हणून मित्रांनो मी सांगतो, क्रिकेटमध्ये कॅच पकडणं खूप महत्वाचं असतं. धावफलक जाऊन पोहोचतोय ते म्हणजे तब्बल थर्टी, तीस धावा. कॅच सुटली आणि त्याच्यानंतर जखमेवरती मीठ चोळलं जाते गोलंदाजाच्या. कॅच पकडली असती तर सूरजची खेळी संपली असती. कॅच सुटली आणि त्याच्यानंतर सूरज षटकार ठोकला जातो आणि धावफलक जाऊन बसतो वेगाने तीसच्या घरात आणि चेंडूचा खेळ झाला तो म्हणजे फक्त दोन. अजून चार चेंडू असतील. सूरज आता थांबायचं नाव घेणार नाही. सूरज आला, सूरज छा गया. पहिला चेंडू षटकार. हो, थोडंसं ओव्हर टप्पा खेचला जातो. एक धाव, एक सिंगलचा प्रयत्न, दुसरीचा कॉल दिला जाईल का? तोपर्यंत फक्त सिंगल, एक धाव, सिंगल डिजिट मध्ये चेंडू निघून जाईल. एका धावेसाठी, एका धावेने धावफलक जाऊन पोहोचतोय थर्टी वन, एकतीस धावा.
महत्वाची मॅच असं वाटलं होतं. दुसरा गोलंदाज विठ्ठल गोलंदाजी करत होता. मॅच फसली की काय? सूरजने शैलेशची विकेट सॅक्रिफाईस केली आणि षटकार ठोकला. आता महत्वाचे तीन चेंडू. ऑन साईडला कॅचचा कॉल, ही कॅच महत्वाची असेल. हो हो क्षेत्ररक्षण बनतोय प्रेक्षक. चेंडू निघून जातोय. वन बाउन्स पुण्याचा बाप्पा दगडूशेठ आणि चेंडू निघून जातोय चार धावांसाठी. चार चार चौकार, रिकाम्या जागा भरा. काय बॅटिंग चालले, मॅग्निफिसंट बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये. कॅच पकडली असती तर मॅच फसली असती. कॅच सुटली आणि त्याच्यावरती डोक्यावरती ताप. धावफलक जाऊन पोहोचले थर्टी फाय, पस्तीस धावा. थर्टी फाय पस्तीस झाल्यात. अजून दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू. यावेळी फटका बसला. ही कॅच, ही कॅच मात्र असेल. कॅचचा कॉल, चेंडू निघून जाईल का काय? ही कॅच मात्र असेल आणि इथे पकडली जाते कॅच. श्री कॅच सोडत नाही. श्रीने आतापर्यंत पकडले जाते तब्बल दोन कॅचेस आणि अप्रतिम कॅच पकडतोय हा फलंदाज आणि बॅक टू बॅक दोन कॅचेस पकडले. फलंदाज बाद होतो सूरज. कमबॅक करून दिला गोलंदाज आपण पाहतो विजयने. आता चेंडूचा खेळ बाकी असेल तो म्हणजे फक्त सिंगल एक आणि समीकरण झाले होते म्हणजे थर्टी फाय, पस्तीस धावा झालेत. कुशली संघ पस्तीस धावा देखील डिफेंड करू शकतो, कारण त्याच्याने बॉलिंग अटॅक असेल. पण आज पाचगणी संघ देखील आज बॅटिंग करू शकतो, कारण बॅटिंग ऑर्डर असेल त्या संघाकडे. संपूर्ण टीम पाहतोय आज पाचगणी संघ. खरंच कौतुक करावं लागेल या संघाचं. चेंडूचा खेळ झाला पाच. महत्वाचा एक चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आपण अर्जुनला. अर्जुन देखील कम नाहीये. अजयला पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. एका चेंडूचा खेळ. हो हो वेगाने टाकला, कमबॅक केला आणि पंचांची सहा निशाण असेल आणि शेवटचा चेंडू होतो या सिटीचा डॉट बॉल आणि अठरा चेंडूचा खेळ होतोय संपुष्ट. अठरा चेंडूचा खेळ झाला, धावा झाले थर्टी फाय आणि आता समीकरण असेल ते म्हणजे अठरा चेंडू आणि छत्तीस धावांचं, थर्टी सिक्स छत्तीस धावा. समीकरण साधं सोपं नसेल. कुठेही जाऊ नका, पाहत राहा. आई विठलाई देवी भराडीदेवी चषक दोन हजार सव्वीस ची दमदार स्पर्धा. प्लीज अंकुशदादा मोरे, प्लीज व्यासपीठावरती आपल्या इथे मान सन्मान करूया. खरं तर या व्यासपीठावरती चांगली व्यक्तिमत्व, कुसूर संघाचे शान मान अंकुशदादा मोरे. नक्कीच बरोबर लाड तुमच्या हस्ते करूया आपण दादांचा सत्कार. अंकुशदादा यायचं आपण व्यासपीठावरती. मायाची शाल. खरंच आज लालवाडी संघाने सर्व माणुसकी जपले लालवाडी संघाने. खरं यायचं अंकुशदादा व्यासपीठावरती लगेच. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नंतर करूया आपण दादांचा सत्कार. खरंच अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. मॅच वाटते तेवढे सोपी नसेल, कारण कुसूर संघ देखील बॉलिंग ऑर्डर असेल, विजय असेल, अर्जुन असेल, संपूर्ण टीम असेल. आज पाचगणी संघ देखील बॅटिंग ऑर्डरसाठी जाणला जाईल का? अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. विठ्ठल देखील असेल बॅटिंगसाठी. आज हुकमी एक्का संघाचा बॅटिंग करावी लागेल. महत्वाची मॅच.
चला लगेच पाचगणी संघ होता, लगेच ओपनिंग जोडी पाठवा प्लीज, सहकार्य करा, खूप विलंब झालाय.
दोन मिनिटं थांबवतो.
महत्वाचे आपण ओपनिंग किसनला पाहतोय. खरंच किसन देखील एक चांगला हुकमी एक्का असेल पाचगणी गावचा. पाचगणीचा एक हुकमी एक्का किसनला पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. तर दुसऱ्या साईडला आपण विठ्ठलला पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये ओपनिंग जोडी चालली, एका साईडला बकासूर तर दुसऱ्या साईडला सोन्या, अशी ओपनिंग जोडी चालली. अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. बॅटिंग करावी लागेल पाचगणी संघाला जर जिंकायचं असेल तर. महत्वाची मॅच, अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. आज पाचगणी संघ खरंच आज अरुणने काहीतरी नवीन करून दाखवलं. आज अरुण टीम आपल्या आज टॉप टू मध्ये आपल्याला वाटतंय जाईल असं वाटलं जातं. आज टीम मजबूत, खूप सारे आपण क्रिकेटर पाहतोय पाचगणी संघाकडून. खरंच टीमचं कौतुक असेल. मैदानाच्या आतमध्ये ओपनिंग जोडी पाहतोय दोन्ही टीम्स, एका साईडला विठ्ठल तर दुसऱ्या साईडला किसन असेल. महत्वाची मॅच, अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. समोर देखील बॉलिंग अटॅक तगडा असेल. एका साईडला सूरज विजय, बॉलिंग अटॅक तगडा असेल कुसळ संघाचा. कुसळ संघ देखील मजबूत पाहतो आपण. महत्वाची मॅच, अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. जो संघ जिंकेल तो संघ वनवारी संघासोबत फाईट करेल. तो संघ देखील वाट पाहतोय कोत्रा कोणता संघ आपल्यासोबत दोन हात करण्यासाठी होतोय. महत्वाची मॅच, अठरा चेंडू छत्तीसचं समीकरण. मॅच करू आज पंचांचं ग्रीन सिग्नल. आपण मेन पंच पाहतो संदीपजी पाटील सर असतील. खरं कौतुक करावं लागेल या पंचांचं. एक चांगला बॉडी लँग्वेज या पंचांचा. मॅचला करूया सुरुवात. ओव्हर क्रमांक एक मध्ये आला गोलंदाज मिस्टर केपीएल सूरजला पाहतोय. हो, पहिला चेंडू फुलटॉस होता. चुकी चुकी चुकी, चुकीला माफी नाही. इथे तुम्ही फसला आणि तुम्हाला फसवला जातोय जाळ्यात. डकच्या स्वरूपात धक्का लागतोय तो म्हणजे किसनच्या रूपात. जेवढं कौतुक केलं होतं किसनचं तेवढं कौतुक कमी केलं किसनने. हा चान्स नव्हता घ्यायचा. अशी चुकी करून चालणार नाही मित्रांनो. चुकीला माफी नाही. चुकी केली आणि विकेट पडली जाते ते म्हणजे किसनची. शून्य धाव आणि एक विकेट. एका चेंडूचा खेळ झाला. किती वेगाने चेंडू टाकला होता. पहिला चेंडू होतो डॉट आणि एक विकेट देखील होती किसनच्या रूपात. महत्वाची मॅच पाहतोय. खरंच कौतुक करावं लागेल. पहिलंच बोललो होतो, हा कुसुम संघ बॉलिंग अटॅकसाठी जाणला जातो.
चांगला गोलंदाज पाहतोय आपण सूरजला. पहिला चेंडू येतोय डॉट. चांगली गोलंदाजी ट्राय करतोय पाहतोय गोलंदाज आपण सूरजला. स्ट्रायकिंगला फलंदाज विठ्ठल शेळके मुंबई पोलीस दलामध्ये असेल. दुसरा चेंडू पुन्हा गोलंदाज राईट ऑफ the wicket. Slower गेंद टाकला, फटका बसला, विठ्ठलला जाळ्यामध्ये अडकवलं जाते का? हो, बॅक टू बॅक दोन विकेट. आता खेळ झालाय समाप्त. कुसूर संघ बोलतोय, असू दे किती पण बॅटिंग ऑर्डर, आमचा गोलंदाजी अटॅक कसा असावा तर असा असावा. मोठा गोलंदाज मोठा मासा जाळ्यात अडकला जातोय, तो म्हणजे फलंदाज Vitthal Shelke. Back to the dugout. असं वाटलं नव्हतं, विजय माझ्याकडे पाहत होता, असं वाटलं बॉलिंग अटॅक मैदानाच्या आतमध्ये बॅट्समन गेले, एका साईडला किसन गेला आणि विठ्ठल गेला, असं वाटलं होतं मॅच दोघं संपवतील की काय, पण दोघांची देखील विकेट येते दोनच चेंडूवरती. बॅक टू बॅक दोन विकेट्स. पहिला चेंडू किसनसाठी, दुसरा चेंडू विठ्ठलसाठी. दोन विकेट्स पडल्या जात आहेत. आता समीकरण बदललं, मॅचला पलटी झाले, अल्टा पलटी करून टाकले या गोलंदाज सूरजने. काय होतंय, मॅच झाली थोडीशी अवघड पाचगणी संघासाठी. दोन चेंडूचा खेळ झाला, धावा झाले शून्य. पॉवरप्लेचं षटक, मॅच करावी लागेल, बॅटिंग करावी लागेल या संघाला. तिसरा चेंडू, हो वेगाने वेगाने यष्टीरक्षक पाहू शकता, काय वेगाने चेंडू टाकला, काय गॅदर केला जातो यार, कौतुक करावं लागेल या यष्टीरक्षकाचं. अक्षयला खरंच मिस्टर अक्षय पाहतोय, patan तालुक्यात एक चांगला यष्टीरक्षक म्हणून ओळखला जाणारा अक्षयला पाहतोय. एवढा वेगाने चेंडू टाकला, गॅदर केला, यष्टांना लावला देखील जातोय. बॅक टू बॅक तीन चेंडू येत आहेत. लाजवाब गोलंदाजी यार. महत्वाचे तीन चेंडू, पॉवर षटक, स्लोवर गेंद टाकला, बॅटची कडा आणि विकेटचं पतन. यस, तूने भी सुना मैंने भी सुना, बॅटची तिकी एज आणि बॅक टू बॅक तिसरा विकेट. पहिली मिडन ओव्हर येईल का या चषकाची? चेंडूचा खेळ झालाय चार, टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू. कुसूर संघ तो छा गया, एक्सपिरियन्स घेऊन आलाय. आपला संघ का वारंवार नावाजला जातो? असं वाटलं नव्हतं की छत्तीस धावा होणार नाहीत. पाचगणी संघ आज वाटलं होतं, विठ्ठल होता, किसन होता, आज वाटलं होतं मॅच होईल, पण दोघं जण फसले आणि त्याच्यानंतर मॅच फसून गेले पाचगणी संघाकडून. आता समीकरण झाले टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू. मैदानाच्या आतमध्ये चालला एक चांगला फलंदाज आपण पाहतोय, संघाचा हुकमे, पाठीचा कणा, आधारस्तंभ पाहतोय आपण बापूला. Two to go, two to go. महत्वाचे दोन चेंडू, पहिली मेडन होईल येईल का सूरज या चषकाची? पाहूया महत्वाचे दोन चेंडू. हो, पाचवा चेंडू, पाचवा चेंडू देखील येतोय डॉट बॉल. टाळ्या हो द्या, टाळ्या हो द्या गोलंदाजीसाठी कमबॅक करून दिला संघाला. बॅक टू बॅक पाच चेंडू डॉट टाकलेत. आता चेंडूचा खेळ असेल तो म्हणजे एका. आता समीकरण झाले, पहिली मिडल ओव्हर येईल का या गोलंदाजाकडून? मिस्टर अर्जुन या चषकातील पहिली मेडन ओव्हर, morna क्रिकेट असोसिएशन मधील पहिली मेडन ओव्हर हा गोलंदाज टाकेल का?
महत्वाचा एक चेंडू, पहिली मिडल ओव्हर येते का पाहूया. शेवटचा चेंडू आणि फटका बसला, ही कॅच आणि मिडल ओव्हरचा चान्स. हो हो, टाळ्या हो त्या सर्व प्रेक्षक रसिकांनो यार. पहिली मिडल ओव्हर आई मळाई देवी आई कुसूर संघाचा गोलंदाज सूरजने टाकली पहिली मिडल ओव्हर. ला जॉब गोलंदाजी यार, टाळ्या हो या गोलंदाजासाठी. कौतुक करावं लागेल नितीन खरंच पहिली मिडल ओव्हर या चषकामध्ये सूरजच्या गोलंदाजीमधून ला जॉब गोलंदाजी यार. पहिली मिडल ओव्हर टाकली morna क्रिकेट मध्ये, पहिली मिडल ओव्हर टाकणारा हा गोलंदाज सूरजला पाहतोय मिस्टर के पी एल सूरज ठरला जातो पहिल्या मिडल ओव्हरचा भागीदार. काय गोलंदाजी यार, ला जॉब गोलंदाजी. पाचगणी संघाला पूर्णपणे बॅकफुटला टाकलं जात आहे. आता समीकरण झालंय बारा चेंडू छत्तीस धावांचं. चला स्पीडअप करायला लागेल कुसूर संघ दादा. वर्णेवाडी संघ वाट पाहतोय. इथे जर कुसूर संघाने बाजी मारली तर वर्णेवाडी संघासोबत फाईट करावी लागेल, कारण ते दोन्ही संघ मजबूत असतील ती मॅच पाहायला मजा येईल. कारण दोन्ही संघ जेव्हा मजबूत असतात ना तेव्हा मॅच पाहण्याची मजा वेगळी असते. आता ओव्हर क्रमांक दोन मध्ये गोलंदाज पाहतोय आपण. हो, पहिला चेंडू ऑन साईडला खेळला जातोय, वेगाने एक धाव पूर्ण केली जाते. संघाचं अकाउंट ओपन झालंय ते म्हणजे दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती संघाचं अकाउंट ओपन झालंय. खूप वेळ झाला पाचगणी संघाला अकाउंट ओपन करायला. गोलंदाज विठ्ठलने ला जवाब केले होते, धावफलक थांबलं होतं. हो, अजून एक फटका बसला स्वतःच्या फलंदाजी, कॅचचा कॉल, विकेटचा पतन आणि धक्का क्रमांक लागला जातो तो म्हणजे पाचवा.
पाचवा लागला का?
पाचवा धक्का क्रमांक लागला जातो तो म्हणजे पाचगणी संघाला. ऑल आउट पडतो की काय या संघाचा फलंदाज बाद होतो. धक्का क्रमांक पाच का लागला जातो. महत्वाची मॅच अजय करतो गोलंदाजी, ला जवाब गोलंदाजी पाहतो. पहिला चेंडू एक सिंगल धाव. आज कुसूर संघ ठरवून आलाय. patan taluka चॅम्पियन ट्रॉफी मध्ये आपला संघ टॉप फोर मध्ये घेऊन गेला. इथे देखील आपला संघ टॉप टू मध्ये घेऊन जायचे इरादे फर्स्ट असतील. चेंडूचा खेळ झालाय दोन धावा झाले ते म्हणजे सिंगल एक.
चंद चंदू चंदू
मैदानाच्या आतमध्ये चेंडूला पाहतोय. ओहो, वेगाने वेगाने टाकला जातोय. फलंदाजाच्या पायामध्ये बेटा ठोकला जात आहेत. डोळ्याची पापणी लवते की लवते. चेंडू निघून जातोय. महत्वाचे तीन चेंडू. ओहो, बॅकफुटला जाऊन पंच करायचा होता. बॅक टू बॅक तीन चेंडू डॉट. पहिलं षटक मेडन आलं, त्याच्यानंतर पहिला चेंडू होते एक सिंगल धाव. संघाचे धाव झालं फक्त एक आणि चेंडूचा खेळ झाला तो म्हणजे नऊ. ओहो, यावेळी ऑन साईडला हलक्या हाताने खेळून काढला. क्षेत्ररक्षक विजय असेल. फेकी करे फक्त सिंगल एक धाव. आता चेंडूचा खेळ राहिला तो म्हणजे फक्त दोन. टू टू गो, सॉरी एक एक सॉरी पण एका चेंडूचा खेळ बाकी असेल. ओव्हर क्रमांक दोन, एका चेंडूचा खेळ बाकी असेल.
ऑन साईटला कॅचचा कॉल, कॅच खाली क्षेत्ररक्षण चुकी करत नाही. महत्वाचा एक्का पकडला जातोय यष्टीरक्षकाच्या माध्यमातून. ओव्हर क्रमांक दोन ला होते समाप्ती आणि धक्का क्रमांक लागला जातो तो म्हणजे सातवा आणि चेंडूचा खेळ बाकी असेल तो म्हणजे सहा. कौतुक करेल तेवढं कमी असेल या संघाचं. आई मळादेवी कुसूर संघ काय गोलंदाजी पाहतोय, लाजवाब गोलंदाजी. कौतुक करावं लागेल या संघाचं. खरंच प्राऊड ऑफ कुसूर संघ. छत्तीस धावाचं समीकरण, धावा झाल्या फक्त त्यामध्ये दोन. असं वाटलं होतं अर्जुन आज तुम्ही संघ मजबूत करून आलाय पाचगणी संघ, असं वाटलं नव्हतं एवढा बॅकफुटला जाईल, पण थोडीशी विकेटची विकेटची विकेट, त्यानंतर किसनची विकेट आली आणि संघ थोडासा बॅकफुटला गेला. नो डाऊट नेक्स्ट मॅचसाठी तुम्हाला मजबूत करावे लागतील. महत्वाचे सहा चेंडू.
आणि ते मॅच होते समाप्त. इथे मॅच जिंकतो अर्थातच आई मायादेवी कुसुम संघ बाजी मारतोय. Hard luck bad luck team Panchgani संघ विजय मान नका आलो. आपण खरंच थोडासा बॅकफुटला गेला पाचगणी संघ, कौतुक करायला येतोय. खरंच चांगली गोलंदाजी पाहत होतो विठ्ठलची. थोडासा बॅकफुटला गेला, बॅटिंग करावी लागली असते विठ्ठलला. नो डाऊट नेक्स्ट मॅचसाठी शुभेच्छा असतील पाचगणी संघाला. चला लगेच नितीन या दोन्ही टीम्स कॅप्टन कुसूर संघ.
टॉस करा लगेच दोन्ही टीमचा.
चला दोन्ही टीम्स लगेच कॅप्टन या. टॉस करूया नेक्स्ट मॅचचा. महत्वाची मॅच ती देखील असेल. दोन्ही टीमचे कॅप्टन असेल लगेच व्यासपीठावरती.